नमस्कार मंगेश हसाने आणि लक्ष्मण हाके या दोन ओबीसी नेत्यांचं उपोषण चालू आहे आणि त्यांनी आज पत्रकारांना पत्रकार परिषदेमध्ये आपलं एक मनोगत मांडलं किंवा आपलं मत मांडलं त्यामध्ये त्यांनी काही असे मुद्दे मांडले त्या मुद्द्याचं आपल्याला विश्लेषण पाहायचं आहे दोघांनी हे विषय मांडले आपण लक्ष्मणराव हक्के जे राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्यसुद्धा होते त्यांचे मतं समजून घेऊन पुढे चालू आपण की त्यांनी जे काही मतं मांडलेली आहेत ते किती तथ्य आहे आणि ते कशा पद्धतीनं चुकीचे आहेत एक वेगळ्या पद्धतीचा एक मॅसेज महाराष्ट्रामध्ये देण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे सर्वप्रथम लक्ष्मणराव हक्के असतील सश असतील या दोन्हीही ओबीसी नेत्यांना त्याचं ते ओपेशन चालू असल्यामुळं त्यांची तब्येत सध्या खालवलेली आहे त्यांनी तब्येतीची काळजी घेतली पाहिजे शेवटी ते बांधव आहेत महाराष्ट्रीयन आहेत आपले मराठा बांधव आहेत मराठी बांधव आहेत त्यामुळं त्यांनी त्याच्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्याच्याकरता तब्येतीची काळजी आम्हाला पण आहे परंतु त्यांनी जे काही मत मांडलं त्या मतामधून जे काही प्रश्न उपस्थित होतात ते थोडेसे आपण पाहण्याचा प्रयत्न करू की ते कशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं एक वेगळा समज महाराष्ट्रामध्ये तयार व्हावा याचा प्रयत्न ते करतायत आता त्यांनी जे काही मुद्दे मांडले त्यामध्ये ते सांगितलं की त्यांनी आजपर्यंत जे काही चौ चोपन्न पंचावन्न लाख नोंदी भेटल्या कुणबीच्या त्या सगळ्या नोंदी ह्या फसव्यात चुकीच्या आहेत असं त्यांचं मत आहे आणि त्यांनी हे मत मांडणं म्हणजे त्यांना जरी जनांगी पाटील किंवा महाराष्ट्र समाजाच्या विरोधामध्ये बोलायचं असेल तरीसुद्धा ते एका अर्थानं महाराष्ट्राच्या जी काही महाराष्ट्र सरकारची जी काही यंत्रणा आहे ते यंत्रणेवरती त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत म्हणजे ह्या चोपन्न लाख नोंदी शोधण्याचं काम कोण केलं महाराष्ट्र समाजाने केलं नाही किंवा जनांगी पाटलांनी केलं नाही आम्ही मागणी केली त्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी सरकारच्या यंत्रणेनं तपासलेल्या आहेत तपासून त्यांना जे काही पुरावे सापडले पुराव्याच्या बेसवरती हो त्या चोपन्न लाख नोंदी दिलेल्या आहेत आता यांचं असं म्हणणं आहे कुठं खाडाखोड झाली कुठं पेन लिहिलं वगैरे ह्या चोपन्न लाखातून काही अशा नोंदी सापड निघतीलही आता तसं काही निघाले असतील खोट्या असतील तर संबंधितावरती कारवाई व्हायला हरकत नाही का कर तशा नोंदी रद्द पण व्हायला हरकत नाही परंतु सरसगट चोपन्न लाख नोंदीच चुकीच्या आहेत हे म्हणणं कितपत योग्य आहे आपण सुद्धा राज्य मागासवर्गीय आयोगाचे सदस्य होतात शासकीय यंत्रणेमध्ये काम करताना आपण अशा पद्धतीनेच काम केलं आहे का हा सुद्धा प्रश्न स्वतःला विचारायचा आहे आणि परंतु प्रशासकीय यंत्रणेवरती बोट तिकडे केलं तर ते, ते थोडं शोभेल त्याच्यानंतर त्यांनी आणखी एक मुद्दा मांडला की सगळे सोय्याची जे काही जो अध्यादेश आहे तो जर पारित करण्यात आला तर एस सी एस टी यांचं आरक्षण धोक्यामध्ये आहे आता ते कसं तर त्यांनी हे पटवून सांगण्याचा प्रयत्न की त्यासोबतच केला की लव्ह मॅरेज वगैरे म्हणजे जा आंतरजातीय विवाह झाल्याच्या नंतर जर उद्या एखाद्या मागासवर्गीय यांच्या घरची मुलगी जर मराठा समाजानं करून घेतली तर मग ते त्याची सगळे होणार आणि मग त्यांना पुन्हा टीमध्ये प्रवेश मिळणार जर एखाद्या मराठा समाजाच्या कुटुंबाशी एखाद्या ओबीसीमधले आहे दुसऱ्या कास्टमधल्या व्यक्तीची आंतरजातीय विवाह झाला तर त्यांचे ते सगळे होणार आणि त्यांच्या कष्टाला मिळणार परंतु हे स्पष्टपणे कुणाही येड्यागवाळ्याला कळू शकतं की सजातीय विवाह आसामध्ये उल्लेख आहे सजातीय म्हणजे त्याच जातीमध्ये जर विवाह झाला असेल तर मग हे आंतरजातीय विवाह असा कुठं शब्दप्रयोग नाही परंतु एक भ्रम पसरवून यश्शी आणि यष्टी या सुद्धा समाजाला ह्या आंदोलनात कसं ओढता येईल ह्या वादामध्ये कसं ओढता येईल आणि पाठबळ मिळवून मराठा समाजविरोधामध्ये त्यांना उभा करता येईल का अशा एक पद्धतीचा एक दुष्ट हेतू त्यामध्ये दिसून येतोय तर ते सुद्धा योग्य नाही कारण सजातीय विवाह असतील तरच ते लागू होणार आहे हेच सगळे सोयी पडणार आहेत आंतरजातीय विवाहामध्ये तो नियम लागू होत नाही हे त्यांनाही करते तरीही ते बोलण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनी बोलत बोलत असत की मराठा मागास ठरू शकत नाही आता मुळामध्ये मराठा समाज मागास ठरलेला आहे असं आयोगानं दा दाखवलेला पण आहे आणि मराठा मागास ठरला आहे त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्यावर ते सांगतात की ठरू शकत नाही तिचं लॉजिक त्याच्याकडे नाही आहे की मराठा समाज मागास ठरू शकत नाही असं त्यांना सांगायचं आणि ते सांगत असताना मग काही उदाहरणं सांगणार की कारखानदारी आहेत शैक्षणिक संस्था आहेत आणि त्या कोणाच्या आहेत एका तालुक्यामध्ये एखादा ता आमदार असतो त्या आमदाराच्या संस्था असतात कारखाने असतात त्या एखाद्या दे व्यक्तीचे कारखाने आहेत म्हणून पूर्ण समाज श्रीमंत आहे का काय लॉजिक लागतो तुम्ही हे तर आपल्याला समजते का आणि मागास ठरवण्याची प्रोसेस आहे त्या प्रोसेसनुसार यंत्रणा काम करते म्हणजे तुम्ही यंत्रणेवरती सुद्धा बोट करताय का मग तुम्ही यंत्रणेमध्ये काम केले माणसं आहेत तुम्ही सुज्ञ आहेत शहाणी आहेत तर तुम्हाला हे कळू लागले का आपण काय बोलतोय ते ज्या वेळेला महा, पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला परंतु मराठवाड्याचा जरी विचार केला आहे काही होता तरी ज्या वेळेला हैदराबाद संस्थानामध्ये मराठवाडा होता त्यावेळेला जो करार झाला त्या करारामध्ये सुद्धा एक कलम आहे त्या कलमामध्ये उल्लेखसुद्धा आहे की जे काही ज्या सुविधा आहेत हैदराबाद संस्थानामध्ये ज्या विशेष जातींना त्याच सुविधा कायम राहतील परंतु तसं झालं नाही मराठा समाजाला आरक्षण भेटलं नाही टिकून राहिल्याने गेल्या चाळीस बेचाळीस वर्षापासून मराठा समाज त्या आरक्षण मागतोय परंतु त्यांना आणखी मिळालं नाही आणि ते आत्ता कुठं मिळतंय परंतु त्यांची पोटदुखी जायला तयार नाही म्हणजे सामान्य सुद्धा ह्याच्यातून एक मार्ग निघू शकतो तोही आपण शेवटी पाहू त्यांना तिकडं जायचं नाही आहे म्हणजे हा द्वेष आहे द्वेष द्वेष पशावरण्याचं फक्त काम होतंय जरांगे पाटलाने कधीही कुठल्या जातीच्या विरोधामध्ये कोणावर अन्याय होवा असं भाष्य केलेलं नाही हा मराठा जातीला आरक्षण भेटावं यासाठी कुठेही टोकाल देखील असतील परंतु विशेष जातीचं नुकसान हवं हो। असा कधी प्रयत्न केला नाही या लोकांना ऑलरेडी आरक्षण भेटलेलं आहे ओबीसी आरक्षण आरक्षण आहे जरा पाटलांनी सुद्धा म्हणले की आरक्षण असताना सुद्धा ह्याचं आंदोलन आहे आमचं तर आरक्षण नाही आहे आम्हाला आरक्षण भेटलेलं नाही त्याच्यावर आम्हाला भेटावून आम्ही आंदोलन करतोय भेटून आला म्हणजे हे आंदोलन कायसाठी आहे त्यांना तर भेटलंय मराठा समाजाला आरक्षण भेटू नये यासाठी आरक्षण आहे ओबीसी बचावचं आरक्षण नाही आहे आता मुळामध्ये आणखी एक प्रश्न उपस्थित होतो की ओबीसीला धक्का लागतो ओबीसीला धक्का लागतो असते म्हणतात की आमचं ताट वेगळं आहे मराठाला वेगळं ताट द्यावं परंतु देशभरामध्ये एस सी एसटी आणि ओबीसी ह्या तीनच कॅटेगरीत आरक्षण देण्यासाठीच्या त्याच्यामध्ये पुन्हा पोट कॅटेगरी वगैरे आहेत आता ओबीसी हे एक असं ताट आहे की त्या ताटावरती ज्या ज्या काही जाती आल्या म्हणजे ओबीसीचं एक ताट तयार करण्यात आलं आणि त्या ताटावरती अशा जाती जा बसवण्यात आल्या सुरुवातीला काही नेमक्या मोजक्याच होत्या परंतु हळूहळू वाढत जाऊन त्या आणखी आसपास चारशेच्या लगबगीत ह्या जाती ओबीसच्या ताटाच्या अवतीभोवती बसतील आता ह्या चारशेमध्ये आणखी एक जर नियोजन ताटामध्ये बसणार असेल तर तो बसू शकत नाही का बसू शकतो कोण बसू शकतो ज्याला ह्या ताटावर बसण्याचा अधिकार सरकारनं दिला तो तो अधिकार कोणाला आहे जो मागास ठेवी थरी ठरेल त्याला तो अधिकार आहे म्हणजे हे ताट विशिष्ट कुणा माणसाचं नाहीये ह्याचा ताट माळ्याचं आहे हे ताट वंजाऱ्याचं आहे हे ताट धनगराचं आहे हे ताट ह्याचं आहे हे ताट आहे असं त्या ताटावर ना हे ओबीसी आहे ओबीसी इतर मागासवर्गीय आणि मग इतर इतर मागासवर्गीय जे ज्या तिचे लोक ठरतील ते ह्या ताटाच्या भोवती बसणार आहेत आज जे कोणी चारशे लोक बसलेले आहेत ते सुद्धा त्यापूर्वी त्या ताटाच्या भोवती नव्हते आत्ता आले सरकारनं सांगितलं की तुमचं आहे ते येऊ बसले आता महाराष्ट्र सांगत आहेत की हे तुमचं आहे मग मग येऊन त्यांना बसू द्या जर तुम्हाला त्यामध्ये कमी पडत असेल तर तुम्ही आम्ही सगळे मिळून सरकारला भांडू ना सरकारला सांगू की सरकार हे पन्नास टक्क्याची सीमा उठवा हे सत्तावीस टक्के जे तुम्ही म्हणताय की एवढा अन्न आम्हाला पुरणार नाही ताटामध्ये कमी पडणार आहे आम्हाला आम्ही आता लोक जास्त होत मराठा समाजाची संख्या थोडी जास्त होती आणि एवढे लोक मध्ये आल्यामुळं हे आम्हाला पुरणार नाही आणि पन्नास टक्क्याची कॅप उठवा आणि एक मराठा समाजाला सरकारला भांडणं आणि चारशे प्लस मराठा ह्या सगळ्या जाती जर एकत्रित आल्या सरकारला भांडल्या की पन्नास टक्क्याची काय फुटपूर टाका पन्नास टक्क्याच्या ठिकाणी मर्यादा वाढवा आणि सत्तावीस टक्क्याचं आरक्षण सध्या तीस चाळीस बेचाळीस टक्क्याला घेऊन जावा असं झालं तर सरकार मराठा आणि ओबीसी सर्वांनाच न्याय भेटणार आहे परंतु त्या बाजूने कोणाला काहीच बोलायचं नाहीये असं बोललं तर समाजा समाजामध्ये एक प्रेम तयार होईल ना आपुलकी तयार होईल म्हणजे इतके तुम्ही टोकाचा भूमिका घ्यायचा प्रयत्न करता काय घेताय की मराठाला आरक्षण मिळू नये तुम्ही जे लॉजिक मानताय मराठाला वेगळं ताड द्या वेगळं ताट द्या म्हणजे कोणतं ताट द्या ताटाचं नाव तर सांगा एस सी एसटी किंवा ओबीसी ताटच तीन आहेत चौथं ताटच नाही त्याला बसवत ना कुठं ही काय पद्धत आहे आणि मग या पद्धतीची जर तुम्ही भूमिका मांडणार असाल तर तुम्ही नेते होण्याच्या कुवतीचे आहेत का आता लायकी शब्द वापरला तर तुम्ही काही वेगळं समजताल मराठा भाषेमध्ये बोलण्याच्या काही माणूस बोलून जातं तर त्या कुवतीचे तुम्ही आहेत का की मराठा समाजामधील जे काही आज पिसलेले लोक आहेत त्या लोकांना आरक्षणाची गरज आहे ते खायला महाग झालेत आणि त्या लोकांना जर सोबत घेतलं त्यांनाही काय लाभ होणार असेल तर काय हरकत या सोबत या तुम्ही आम्ही सगळे मिळू सरकारला म्हणू सरकारला सांगू जर आम्हाला तुम्ही ही पन्नास टक्क्याची कॅप आहे ती उठवा आणि सत्तावीस टक्क्याचं आरक्षण चाळीस टक्क्याला घेऊन जावा असं म्हणत सरकार ऐकणार नाही का निश्चितपणे ऐकलं ते करायचं नाही म्हणजे हा एक विशिष्ट जातीबद्दल असलेला जो काही द्वेष आहे तो द्वेष तुमच्या बोलण्यातून दिसतोय काही विशिष्ट असे एक दोन चार नेते आहेत त्यांच्या बोलण्यामध्ये विशेष दिसते बाकी आम्ही सुद्धा आमच्या अवतीभवती सगळे माझे बरेच मित्र ओबीसी आहेत संजय माळी म्हणायचा मुरुड लातूर जिल्ह्यामधील माझा मित्र आहे माळी समाजाचा आहे माझा मित्र आहे तो या आम्ही तो एकमेकाला आम्ही बोलतो आम्ही गोष्टी शेअर करतो आमच्या हाटकराचे काही मित्र आहेत धनगराचे मित्र आहेत ओबीसीमधले अनेक जातीचे लोक आहेत ज्याच्या आम्ही खाजगीच बसतो त्यांना दिसलो आहे ना मी जर खायला महाग असेल तर मला जर आरक्षणाची गरज असेल त्यांना भेटलं पाहिजे त्यांना उडाले मग हे आदेश काढू नका ते आदेश करू नका हे करू नका ते करू नका त्यापेक्षा तुम्ही जरांगी पाटलाला भेटा मराठा समाजाला सा, सगळी विश्वासामध्ये घ्या त्यांना सांगा की थोडं तट मारू नका थांबा जरा आपण एक काम करू पन्नास टक्केची मर्यादा वाढून ओबीसीचं आरक्षण वाढवायला लावू आणि मराठा मध्ये घ्यायला लावू असा काहीतरी सामाजिक सहमार्ग निघू शकतो का तो प्रयत्न करून बघ प्रयत्न करून बघितला का नाही केला त्यांना ते प्रयत्न पण करायचा नाही आहे त्याच्यामुळं हाके साहेबाने जे काही मुद्दे मांडले ते अतिशय चुकीचे आहेत महात्मा फुलेंचे सुद्धा त्यांनी नाव घेतले महात्मा यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की धनगर माळी आणि मराठा हे एकच आहेत कुणबी माळी धनगर ह्या तीन जातीचे पडल्या मुळामध्ये हे सगळे मराठीच आहेत या पुढे कामानुसार ह्या जाती पडल्या आणि हे सगळे कृषक आहेत कृषक आहेत म्हणजे कुणबी आहेत हे मराठा धनगर आणि माळी हे कुणबी आहेत मग महात्मा फुले सुद्धा सांगितलं हे कुणबी म्हणून अनेक पुरा आहेत हो ते तुम्हाला काहीच लक्षामध्ये घ्यायचं नाही आणि तुम्ही ह्या लोकांना विश्वासामध्ये घ्या ना जरा पाटलांना विश्वासामध्ये घ्या त्यांना म्हणा बोला संवाद साधा वाद घालण्यापेक्षा संवाद साधा आणि त्यांना हा मुद्दा मांडा की बाबा थोडंसं तुम्ही आणखी सरकारला तिथेच तुम्ही वेळ द्या थोडा आम्हाला वेळ द्या पण तुम्ही आम्ही मिळून ह्या विधानसभेच्या पूर्वी सरकारला मजबूर करू तेही पन्नास टक्क्याची काय फुटवा सत्तावीस टक्केचा आरक्षण आम्हाला चाळीस पंचाळीस टक्क्याला घेऊन जावा मराठा समाजाला ओबीसीमध्ये उद्या काय अडचण नाही आणि त्याच्यानंतर पुन्हा आणखीन ह्या जे काय तीनशे चारशे जाती आहेत यांना कुठल्या प्रकारचं एकमेकाचं एकमेकाचं ओझ एकमेकावर येऊ नये यासाठी सध्या सध्या व्ही जे एन टीचं सब कॅटेगरी केलेलं आहे तसं पुन्हा ह्या चाळीस टक्क्यामध्ये पंचाळीस टक्क्यामध्ये जे काही ओबीसी असेल त्यामध्ये मराठा समाजाला वेगळं करा ए करा ए एमध्ये मराठा टाकून द्या बी मध्ये अजून कोणतं टाकून द्या जसं आज एन टी व्ही जे एन टी ओबीसी मधून वेगळे आहेत तसं मराठा समाजाच्या मुलांची स्पर्धा मराठा समाजाच्या मुलासोबत स्वावी इतरांसोबत होऊ नये ती पण सोय करता येऊ शकते सर्व काही ट्रॅक शंका करता येते आणि जे अगदी विषय पडले सुद्धा ते पिसलेले लोक ज्यांना आणखीही आरक्षणाचा लाभ झाले त्यांना पण लाभ होऊ शकतो म्हणजे असं काहीतरी एक चांगलं समाजामध्ये संदेश जाईल असं काम करायचे का तर करायचं नाही आणि मग हे असं उलटं काहीतरी समाजामध्ये भडके उडावं असं काम करायचे का करायचे तर जरांगे पाटील हा राजकीय माणूस नाही हा के साहेब आपण राजकीय माणसं आहेत आपल्याला समोर राजकारण दिसत आहे आपणाला हे दिसतंय की आपलं राजकारण राजकारणाचं पुढे भवितव्य कुठं कुण्या मार्गात आहे आणि कुण्या मार्गामध्ये आपल्याला अडचणी आहेत किंवा आपण आंधारामध्ये जाणार किंवा आपण आपलं राजकारण संपणार आहे हे आपल्याला कळू लागले फक्त तुम्ही राजकारण बघताय ह्या समाजामधील लोकांचे कुठं हित आहे कशामध्ये हित आहे तुम्ही ते बघत नाही आज एकोणीस टक्क्या सत्तर टक्क्यामध्ये तर भांडणच नाही एकोणीस टक्केमध्ये जर भांडणं असेल आणि त्यामध्ये महाटा समाज येणार असेल एकोणीस ये टक्क्याची कॅब जर एकोणतीस टक्क्याला घेऊन गेली आणि दहा टक्के त्याच्यामध्ये सव्या टक्क्याची करून दे वाटेल द्या म्हणलं तर बिघडते काही तुमचं काय जाणार आहे सरकारला म्हणा ना तुम्हीही म्हणा आम्हीही म्हणतो ते करून त्यांना वाढवायला लावू आपण पण नाही आपण दुष्ट प्रवृत्तीचे विचार ह्यालाच म्हणायचे की जे दिनदुबळे त्या लोकांना जर लाभ होणार असेल तर होऊ देणार नाही ना मराठ्याच्या विरोधामध्ये आम्ही मी हे तुम्ही दाखवत आहे माझ्या एकोणीसशे ब्याण्णवमध्ये माझ्या आजोबाला पंचवीस एकर शेती होती माझ्या वडिलाला बारा एकर आली दोन हजारच्या शहाण्णव सत्तरला वाटण्या झाल्या आमच्या वडिलांच्या त्याला बारा एकर आली दोन हजार पाच सहामध्ये आमच्या भावाभावाच्या वाटण्या झाल्या माझ्या माझ्या भावाच्या त्यावेळेला त्या बारा अकरामधून आम्हाला सहा सहा एकर आली सहा एकरमधली पुढे आता मला दोन मुलं आहेत त्या दोन मुलाला आणखी मी वाटून दिलो नाही मला द्यायचं आज ना उद्या अजून एक मला वाटतंय माझ्या थोरल्या मुलाचं लग्न झालंय धाकट्या मुलाचं लग्न झालं प्रेमान राहिले ओके नाही राहिले तर पुढे आम्हाला वाटण्या करावंच लागतील हा हा जगाटीचा नेम आहे आपण असं करायचं धरलं की आता वाटणी झाली आहे समजा तर दोन्ही मुलाला तीन तीन एकर जमीन आली आहे आता माझ्या थोरल्या मुलाला दोन मुलं आता आहेत जन्मलेत ते त्यांना दीड दीड एकर जमीन येते म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पंचवीस एकर शेती असणारं माझं कुटुंब त्याच कुटुंबातील व्यक्तीला आज दीड एकर जमीन इथे त्या काळात ज्या माट्याने जर आरक्षण नको म्हणले असले तर काय चुकीचं केले आणि त्या काळातल्या नेत्याने आरक्षण दिलं नसेल तर तितका मोठा गुन्हा नाही आज तेच कुटुंब खायला महाग झालं आहे आज फार निकट आहे दिशी अशा जर आपल्याला कोण मागत असेल आणि तुम्ही देणार नसाल आणि सरकार त्याला अनुकूल दिसत असेल आणि तुम्ही जर अशा पद्धतीनं आढवा येणार असाल तर हे सामाजिक भान न ठेवणारं व्यक्तिमत्व हो। म्हणून आपल्याकडं पाहायला काहीच हरकत नाही आपण काही गोष्टीच्या चुका होत त्या सुद्धा ना केल्या पाहिजेत परत एक वेळेस आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी आपल्या तब्येतीबद्दल काळजी व्यक्त करतो दोघांच्याही ससानी साहेब आणि लक्ष्मण हाके साहेबांच्या आणि आपणाला सद्बुद्धी देऊ ओबीसीच्या सर्वच नेत्यांना ज्यांना हे कळला गेले सर्वांना सदबद्धी देऊ आणि तुम्ही सर्वांनी मिळून सरकारसोबत भांडा क्या कोठवा ओबीसी मर्यादा वाढवा कारण इतर मागासवर्गीय हेच ताट आहे की ज्यामध्ये कुठली मराठाच नाही अजून इथून पुढल्या काळामध्ये जरी कोणी इतर मागास म्हणून ठरलं तर ते इथंच येणार आहे त्याला तुम्ही अडू शकत नाही तुमचा कोणीच अडू शकत नाही त्याच्यामुळं त्या गोष्टी क बोलण्यात बदल बदलब नाही आणि आम्ही म्हणजे आम्ही म्हणजे मराठा समाजाला जरी काही मागितलं काहीही मागितलं काही मागितलं काही मिळत नाही जे मिळायचे ते मिळणार आहे आणि जर अंगी बाटी घेतल्याशिवाय नाहीत त्यामुळं आपण सामाजिक सलोखा राहील याचं भान ठेवलात तो उत्तम राहील जय महाराष्ट्र